नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी आणखीन काही नवीन युजफुल टिप्स घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या लाकडी खलबत्त्यासाठी आहे. अशा या लाकडी खलबत्त्याचा आपण वापर नेहमीच करत नसेल तर याचा वेगळ्या पद्धतीने वापर कसा करायचा ते बघूया. त्यासाठी येथे मी आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे. हे प्लांट आता आपण या खलबत्त्यामध्ये ठेवायचं आहे. आता हे याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. अशा प्रकारे या खलबत्त्याचा सुंदर असा फ्लावर वेस आपण तयार केलेला आहे. ही आयडिया तुम्हाला सुद्धा जर आवडली असेल तर ही आयडिया तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता आपली पुढची टिप आहे ती म्हणजे मोबाईलच्या चार्जरसाठी आहे. असे हे चार्जर आपण असे स्विच बोर्डवरती अडकून ठेवतो आणि त्याच्यावरती नंतर धूळ पडून पडून ते खूप खराब होतात. आणि असे हे मोबाईलचे चार्जर आपण आता कशा प्रकारे स्वच्छ करायचे ते बघणार आहोत. त्यासाठी येथे मी टिश्यू पेपर घेतलाय. तर या टिश्यू पेपरची आपल्याला छोटी घडी तयार करून घ्यायची आहे. आता येथे मी सॅनिटायझर घेतलेला आहे. याच्यातील दोन ते तीन थेंब आपल्याला याच्यावरती घालून घ्यायचे आहेत. या पद्धतीने टिश्यू पेपरवरती अगदी थोडंसं सॅनिटायझर घेऊन आता हे सॅनिटायझर आपण या टिश्यू पेपरला या पद्धतीने असं पसरून घ्यायचं आहे. असं पसरून झाल्यानंतर या टिश्यू पेपरने आता आपल्याला हा मोबाईल चार्जर पुसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूने तो व्यवस्थित पुसायचा आहे. आता हा चार्जर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्याकडील मोबाईल चार्जर खराब झालेले असतील तर ते स्वच्छ करण्यासाठी सॅनिटायझरचा असा वापर नक्की करा. आपली आता पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या सेफ्टी पिनसाठी आहे. ज्यावेळेस आपल्याला सेफ्टी पिन्स लागत असतात त्यावेळेस ते आपल्याला ऐनवेळेस मिळत नाही, त्यासाठी ही ट्रिक आहे. त्यासाठी या सेफ्टी पिन आपल्याला पटकन मिळण्यासाठी कुठली आयडिया करायची ते आता आपण बघूया. येथे मी आता जुनी बांगडी घेतलेली आहे. अशा या जुन्या झालेल्या कलर गेलेल्या बांगड्यांचा वापर आपण या पद्धतीने आता करायचा आहे. याच्यातील एक पिन घेऊन आता ही पिन मी या पद्धतीने या बांगडीला अडकवून घेत आहे. अशाच प्रकारे आता आपण सर्व सेफ्टी पिन्स बांगडीला अडकवून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने तुम्ही जर सेफ्टी पिन ठेवल्या तर तुम्हाला त्या पटकन मिळणार आहे. त्यासाठी ही आयडिया बांगडीची नक्कीच ट्राय करा. आता मी तुम्हाला वॉश बेसिन पिवळसर होऊन खराब झालेलं असेल तर ते कशा प्रकारे स्वच्छ करायचं आहे ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी अगोदर याच्यावरती मी थोडंसं हँडवॉश टाकून घेत आहे. या पद्धतीने सर्व बाजूने हे आपण थोडंसं असं घालून घेऊया. आता इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, त्याचा रससुद्धा आपण आता याच्यावरती अशा पद्धतीने सर्व बाजूने व्यवस्थित असा घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घालून झाले की आता मी बेकिंग सोडा घेतलेला आहे, अंदाजे छोटा चमचा अर्धा घेतलेला आहे, तो आपण या पद्धतीने व्यवस्थित असा घालून घेऊया. आता हे सर्व साहित्य घालून झाल्यानंतर याच्यावरती थोडंसं पाणी आपण या पद्धतीने सर्व बाजूने व्यवस्थित घालून आता हे आपल्याला घासायचं आहे. त्यासाठी येथे मी अशी जुनी झालेली तारेची घासणी घेतलेली आहे, जी मी बाथरूम स्वच्छ करण्यासाठीच वापरते. त्याच घासणीचा वापर करून आपण येथे हे वॉश बेसिन स्वच्छ घासून घ्यायचं आहे. येथे याच घासणीने आपण नळ सुद्धा घासणार आहोत आणि बाजूची फरशी सुद्धा घासून घ्यायची आहे. आता हे सर्व घासून झाल्यानंतर पाण्याने आपण ते स्वच्छ असं धुवूनही घेऊया. नळ सुद्धा आपण याच पद्धतीने आता धुवून आणि बाजूची फरशी सुद्धा धुवून घ्यायची आहे. आता हे वॉश बेसिन धुवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती स्वच्छ झालेलं आहे. अगदी नव्यासारखी चमक याच्यावरती आलेली आहे आणि नळही बघू शकता किती स्वच्छ झालेला आहे. त्यामुळे वॉश बेसिन स्वच्छ करण्याची ही पद्धत तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. पुढची टीप आहे ती म्हणजे मुळ्याची साल काढण्यासाठी आहे.
येथे तुम्ही बघू शकता मुळ्याला अशा पद्धतीने बारीक बारीक केसासारख्या या मुळ्या असतात, याच्यामध्ये माती अडकली जाते आणि आपण जर का मुळ्याची साल काढली नाही तर भाजीमध्ये आपल्याला मातीची बारीक कचकच लागते. त्यामुळे नेहमी मुळ्याची साल काढून मगच भाजी बनवावी. आता याची साल आपण सोप्या पद्धतीने कशा प्रकारे काढायची ते बघायचं आहे. येथे अगोदर मी तुम्हाला या पद्धतीने पिलरचा वापर करून या मुळ्याची साल काढून दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण पिलरने मुळ्याची साल काढतो, पण तुमच्याकडे जर पिलर नसेल तर तुम्ही याच्या जागेवरती कशाचा वापर करू शकता ते बघायचं आहे. खूप छान पद्धत तुम्हाला इथे मी दाखवणार आहे. त्यासाठी येथे आपण कशाचा वापर करणार आहे ते बघूया. येथे मी तांब्या घेतलेला आहे. आता या तांब्याची जी कडा आहे त्याच्या बाजूने आपण या मुळ्याची साल काढणार आहोत. याने खूप छान अशी याची साल निघते. तुम्ही याच प्रकारे गाजराची सालसुद्धा या तांब्याच्या साहाय्याने काढू शकता. अशा प्रकारे इथे आपण मुळ्याची साल काढून घेतलेली आहे. किती सहज आणि सोप्या पद्धतीने इथे आपण मुळ्याची साल काढलेली आहे ते बघा. खूप छान पद्धत आहे. आता इथे तुम्ही ही सालसुद्धा बघू शकता किती कमी निघलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर मुळ्याची किंवा गाजराची तसेच भोपळ्याची साल काढायची असेल तर तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही इथे तांब्याचा वापर करू शकता किंवा तांब्या नसेल वापरायचा तर तुम्ही फुलपात्राचा सुद्धा वापर करू शकता. फुलपात्राच्या या कडाने तुम्ही याची साल काढू शकता. हँगरचा वापर आपण शर्ट अडकवण्यासाठी, साडी अडकवण्यासाठी करतो, पण याच्या व्यतिरिक्त आणखीन कशासाठी करायचं आहे ते बघायचं आहे. येथे मी काही चिमटे घेतलेले आहेत. आता हे चिमटे आपण या पद्धतीने या हँगरला लावून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हँगरला चिमटे लावून झाल्यानंतर याचा उपयोग कशासाठी करायचा आहे ते बघूया. येथे मी काही छोटे असे सॉक्स घेतलेले आहेत. ज्यावेळेस आपण अशा प्रकारचे छोटे छोटे कपडे धुतो त्यावेळेस हे कपडे टाकायला जागा नसते. अशा वेळेस आपण हे छोटे सॉक्स धुतल्यानंतर या पद्धतीने हँगरला अडकवू शकतो. हे सॉक्स हँगरला अडकवल्यानंतर हा हँगर आपण कपड्याच्या रश्शीला किंवा कपड्याच्या स्टँडला या प्रकारे अडकवू शकतो आणि हँगर अडकवल्यामुळे अशा पद्धतीने तो वाऱ्याने हलतो आणि कपडे पटकन सुकले जातात. त्यामुळे ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. प्लॅस्टिकच्या बॉटलपासून खूप सुंदर अशी एक वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर अशी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा याचा असा वापर नक्कीच करून बघा. आता आपल्याला या बॉटलचा जो वरचा स्टिकर आहे तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा स्टिकर खूप सहज निघतो. त्याला आपण या पद्धतीने काढायचा आहे. स्टिकर काढून झाल्यानंतर आपल्याला आता ही बॉटल कट करून घ्यायची आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. थोडासा गरम करून या पद्धतीने आपल्याला वरचा भाग कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बॉटल मी कट करून घेतलेली आहे. आता आपण ही बॉटल व्यवस्थितपणे कट करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी कैचीचा वापर करणार आहे. कैचीने आपण या पद्धतीने वरच्या बाजूने व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. बॉटल कट करून झालेली आहे. आता आपल्याला ही बॉटल डेकोरेट करायची आहे. त्यासाठी येथे मी याला कलर करणार आहे. कलर करण्यासाठी ॲक्रेलिक येलो कलर घेतलेला आहे. तो कलर आपण बाहेरच्या बाजूने या पद्धतीने बॉटलला लावून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने बॉटलला मी कलर करून घेत आहे. तुम्हाला ब्रशचा वापर करायचा नसेल तर तुम्ही स्पॉन्जचाही वापर करू शकता, त्याने सुद्धा आपण या पद्धतीने कलर करू शकतो. अशा पद्धतीने बॉटलला कलर करून झालेला आहे. कलर आता आपल्याला सुकवून द्यायचा आहे. कलर सुकलेला आहे. आता आपल्याला याला आणखीन थोडासा एक वेगळा कलर करायचा आहे. त्यासाठी येथे मी ग्रीन कलर घेतलेला आहे. ग्रीन कलरने वरच्या बाजूला आपण थोडासा कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो कलर करून घ्यायचा आहे. पूर्णपणे कलर करायचा नाही. अशा पद्धतीने वरच्या बाजूस आपण हा ग्रीन कलर करून घ्यायचा आहे. कलर करून झालेला आहे. कलर करून झाल्यानंतर आता हा आपल्याला कलर पूर्णपणे सुकवून घ्यायचा आहे. कलर सुकल्यानंतर आता इथे मी ब्लॅक कलर घेतलेला आहे. आता छोट्या साईजच्या ब्रशने आपण याच्या ज्या लाईन आहेत त्याच्यामध्ये हा ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने याच्यामध्ये या सर्व लाईन मी करून घेत आहे. अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या बॉटल तुमच्याकडे सुद्धा असतील तर वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही त्या वापरू शकता. असेच काही युजफुल व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आता ब्लॅक कलर करून झालेला आहे. आता हा कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. कलर सुकलेला आहे. आता याचा उपयोग आपण काय आणि कसा करायचा आहे ते बघूया. आता इथे मी माती घेतलेली आहे. माती आपण याच्यामध्ये भरून घ्यायची आहे. याचा मी प्लांटरसारखा वापर करणार आहे. याचा उपयोग तुम्ही चमच्याचं स्टँड किंवा पेनचं स्टँडसारखा सुद्धा करू शकता. याच्यामध्ये आता माती घालून झालेली आहे. येथे मी आता स्पायडर प्लांट घेतलेला आहे, ते आपण याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि वरून आणखीन थोडी माती घालायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे झाड लावायचं आहे ते तुम्ही लावू शकता. येथे मनी प्लांटसुद्धा तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. पाण्याच्या बॉटलचा असा वापर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे. अगोदर आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. पाणी आता इथे आपण घालून घेतलेलं आहे. आता हा प्लांटर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे पाण्याच्या बॉटलचा वापर करून पायनॅपल सारखा दिसणारा हा प्लांटर येथे मी तयार करून घेतलेला आहे.